नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकीची 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार की मतदार आता जागृत झालेत, हे सगळे याच चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाविकास आघाडी एकत्रपणे निवडणूक लढणार आहे, ही स्पष्ट भूमिका महाविकास आघाडीमध्ये आज uddhav thackeray यांचे नेतृत्व चेहरा संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. शिवसैनिकांच्या भावना, जनतेच्या भावना आहेत की आगामी काळात विधानसभेसाठी मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray असावेत. ज्या पद्धतीने गद्दारांनी गद्दारी करून सत्ता हिसकावली, त्यामुळे गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर uddhav thackeray पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, ही आमची भावना आहे, असंही ठाकरे गटाचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते Ambadas danve यांनी म्हणाले. शिवसैनिकांची अपेक्षा ही समसमान नाही तर सर्वांच जागा जिंकण्यासाठी आहे, परंतु ही महाविकास आघाडी आहे, सर्व पक्षांना यात संधी असते. शिवसेनेला संधी मिळाली. ज्या शिवसैनिकांच्या अपेक्षा आहेत या पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवावे, असंही दानवे यांनी म्हणाले. ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक झाली. यावेळी बोलताना दानवे यांनी मुद्द्याहून थेट भाष्य केले. आगामी vidhansabha निवडणुकीत ठाकरे गटाकडून मुस्लिम उमेदवारांना देण्यात आली आहे आणि त्यांची चाचपणी देखील करण्यात येत आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी याबाबत काय भूमिका मांडली आहे ते जाणूया. ते धर्मात भेद करत नाही, देशविरुद्ध वागणाऱ्या मुस्लिमांच्या विरोधात आम्ही आहोत, असंही uddhav thackeray यांनी म्हणाले. त्यामुळे त्यांच्या भूमिकेचे निश्चित कौतुक केले पाहिजे, असं देखील दानवे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.